आता तुला माझं ऐकावंच लागेल. आपण नाही आणू शकत घरात गणपती.
का नाही आणू शकत?
नमस्कार मित्रांनो, मी प्रणव तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन थोड्याच दिवसात होणार आहे, तर त्या पार्श्वभूमीवर हे गणराया हे नवीन गाणं आपल्या सर्वांच्या भेटीला आलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा सुद्धा त्या गाण्याबद्दलच आहे. म्हणजे गाण्याची जी शूटिंग ही आमच्या गावात झाली, तर त्या गाण्याचे जे behind the scenes आहेत, म्हणजे पडद्यामागची जी धमाल आहे ती मी या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला दिसताना ते गाणं पाच मिनिटांचं असेल, दहा मिनिटांचं दिसतं, परंतु त्यामागची जी मेहनत आहे ती सर्वांनाच माहिती असते असं नाही. तर मी ती मेहनत असते ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपल्या या हे गणराया या गाण्याने थोड्याच दिवसात एक लाख व्ह्यूजचा टप्पा पार केला आहे, त्याबद्दल सर्व टीमचे मनपूर्वक अभिनंदन आणि खास करून प्रणयदादा आणि श्वेतावहिनीचं अभिनंदन, कारण की ते इंस्टाग्रामवरती फेमस कपल आहेच, परंतु त्यांचीसुद्धा ही पहिलीच वेळ होती एखाद्या ऑफिशियल व्हिडिओमध्ये गाण्यामध्ये काम करण्याची, तर त्यांनीसुद्धा ते अतिशय लीलया पार पाडले, त्याबद्दल त्या दोघांचंही अभिनंदन. आणि श्वेतावाहिनीचा अभिनय तर खूपच छान म्हणजे खूपच छान झाला, त्याबद्दल तिचं खास करून अभिनंदन.
त्यात त्या बापाला कुठून खायला द्यायचं?
गाण्याच्या सुरुवातीला जो सीन दिसतो स्टार्टिंगला, त्या सीनची शूटिंग होते एकत्र दोघं जण बसलेले असताना.
अहो, आपण कोण बाप्पाला खायला देणार आहे? उलट तोच तर आपलं पोट भरतोय. माझी खूप वर्षांपासूनची इच्छा आहे.
ये.
ऍक्शन.
हे बघ श्वेता, आता तुला माझं ऐकावंच लागेल. आपण नाही आणू शकत घरात गणपती.
अहो, पण का नाही आणू शकत? माझी खूप वर्षांपासूनची इच्छा आहे की आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान व्हावे. अहो, एकदा सुरुवात तर करू, होईल सगळं नीट.
अरे काय होईल सर्व नीट? तिथे आपलेच दोन वेळचे खायचे वांदे आहेत, त्यात त्या बापाला खायला काय द्यायचं?
अहो, आपण कोण बाप्पाला खायला देणार आहे? उलट तोच तर आपलं पोट भरतोय.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही?
अहो, पण मी काय म्हणते,
हे बघ, जर तुला
लास्ट सीनला प्रणयदादा डायलॉग विसरला, त्यामुळे तो टेक पुन्हा एकदा घेतला जातोय.
तुला माझं ऐकावंच लागेल. आपण नाही या वर्षी घरात गणपती.
अहो, पण का नाही बसू शकत? माझी खूप वर्षांपासूनची इच्छा आहे की घरात गणपती बाप्पा विराजमान व्हावे. अहो, एकदा सुरुवात तर करू, होईल सगळं नीट.
अरे काय होईल सर्व नीट? तिथे आपलेच दोन वेळचे खायचे वांदे आहेत, त्यात त्या बापाला काय खायला द्यायचं?
अहो, आपण कोण बाप्पाला खायला देणार आहे? उलट तोच तर आपलं पोट भरतोय.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही?
अहो, पण मी काय म्हणते,
हे बघ, जर तुला घरात गणपती आणायचे असतील तर खुशाल आण, मीच जातो घराबाहेर.
अहो, ओ,
पास होतो.
हम्म.
तू हात करतेस ना ते.
<laughs> दणका.
हो हो, ते ते वाटतंय जरा ना-
जसा कॅमेरा असतो तो असा असा
एवढंच करू.
नाटक वाटतंय ते.
अहो, अहो.
हा, हो, ऐका ना, शी, हो, ऐका.
किशोरदादा सीन समजावून सांगतोय कशा प्रकारे त्यांना शूट पाहिजे तो, ते इन्स्ट्रक्शन्स देतात दोघांना पण.
आता लक्ष आहे आणि लगेच तू माझ्याकडे बघशील. मी थांबतो इथे, तू थांबतो आणि मी सांगतो तुला.
होईल सगळं नीट, म्हणजे टेन्शन घेऊ नको.
हम्म.
मी आहे ना, मी करतो सगळं छान. छानशी स्माईल तुझी, छानशी स्माईल, आणि माझ्याकडेच बोलत राहशील आणि मी जाईन.
एवढं.
हा
हा कॉल देईल त्यावेळेला ते असं.
काय इथून बोलेल तर बघू, लक्षात ठेवा, बघ एकाकडे बघू नका, मी इकडून बोलत राहीन.
चला परत
पुन्हा एकदा.
हम्म, घे एकदा. काय ते क्लिअर होते.
तर आवाज सोड.
हा जरा आवाज आहे.
ऍक्शन.
हे बघ शेटा.
कट.
एक मिनिट
गावात पहिल्यांदाच शूटिंग होते, तर ती पाहण्यासाठी ग्रामस्थ मंडळी सुद्धा उपस्थित आहेत. ते सुद्धा खूप एक्सायटेड आहेत.
घे. उलट आपल्याला बाप्पाला खायला जातो ना तिथून तिथून घे.
लवकर ना, पाऊस पाऊस सुरू होतो लवकर.
हा घ्या.
ऍक्शन.
अहो आपण पण बाप्पाला खायला देणार आहे. उलट तोच तर आपलं पोट बाप्पाला खायला देणार आहे. उलट तोच तर आपलं पोट भरतोय.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही.
अहो पण मी काय म्हणते,
हे बघ, जर तुला घरात गणपती आणायचे असतील तर तू खुशाल आण, मीच जातो घराबाहेर.
अहो ओ ऐका ना,
आता मी दिसलो वहिनी, टेन्शन घेऊ नका. मी आहे ना तुमच्यासोबत, सगळं आपण करू नीट, टेन्शन घेऊ नका. <laughs> असंच चालू ठेवा तुमचं. हा हा मस्त हसत राहा. हा पाऊस आहे ना, बघितलं काय
हा आपल्याला इथे सगळे आला.
थोडासा वेळ घे पण
ऐका ना, ऐका.
त्याला पण पारच आम्ही त्याला नंबर वापरा नंबर
इकडे बघितलंस ना, मान अशी ठेव आणि अशी कर.
हवा तुला
तिथं पूर्ण
हम्म कसलं वाजवायचा महादेवचा सीन अजून आहे शिल्लक.
आता क्लोजअप व्हिडिओ घेतात सगळ्यांचे, म्हणजे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन असतील, ऑडिओ असेल, त्याचं फायनलायझेशन करण्यासाठी क्लोजअप शॉट घेतात.
माईक नाही ना दिसत.
त्याला पण माझ्या मोबाईलमध्ये पण घे.
वळ बघू.
अहो पण का नाही बसवू शकत? माझी खूप वर्षापासूनची इच्छा आहे की आपल्या घरात गणपती बाप्पा
वेगवेगळ्या अँगलने क्लोजअप शॉट घेतात, जेणेकरून चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सर्व अँगलने व्यवस्थित दिसावेत.
अहो एकदा सुरुवात तर करू, होईल सगळं नीट.
काय होईल सर्व नीट? इथे आप-
मध्ये तो हसतोय बिसतोय ते मस्त आहे.
कोण असतोय
हा सगळे इथं आपलंच खायचे वांदे.
मग कुठे येतो? Rolling action.
हे बघ श्वेता, हे बघ श्वेता,
तू दिसतेस हा. Rolling action.
हे बघ श्वेता, तुला यावेळी माझं ऐकावंच लागेल.
Wait wait.
तुला यावेळी माझं ऐकावंच लागेल. आपण नाही बसू शकत घरात गणपती.
कट, कॅमेऱ्यात बघितलंस परत. ऍक्शन.
हे बघ श्वेता, तुला यावेळी माझं ऐकावंच लागेल. आपण नाही बसू शकत यावर्षी घरात गणपती.
अहो पण का नाही बसवू शकत? माझी खूप वर्षांपासूनची इच्छा आहे की आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान व्हावे. अहो एकदा सुरुवात तर करू, होईल सगळं नीट.
काय होईल सर्व नीट? हे बघ श्वेता, तुला यावेळी माझं ऐकावंच लागेल. आपण नाही बसू शकत या वर्षी घरात गणपती.
अहो पण का नाही बसवू शकत? माझी खूप वर्षांपासूनची इच्छा आहे की आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान व्हावे. आपण एकदा सुरुवात तर करू, होईल सगळं नीट.
काय होईल सर्व नीट? इथे आपल्या एक वेळीचे खायचे वांदे आहेत, तर त्या बाप्पाला काय खायला द्यायचं?
अहो आपण कोण बाप्पाला खायला देणार आहे? उलट तोच तर आपलं पोट भरतोय.
थांबा, कट कट. नाही नाही नाही, फिरव फिरव. हां बस, नंतर मार त्यानंतर. हां बस, हां हां बस बस बस.
अहो पण का नाही बसवू शकत? माझी खूप वर्षांपासूनची इच्छा आहे की आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान व्हावे. अहो एकदा सुरुवात तर करू, होईल सगळं नीट.
काय होईल सर्व नीट?
प्रणय,
ह्या चालू करा दोन जरा लाईट. तुझा तुझा क्लोज लागणार आहे तसं म्हणजे त्या अजून.
क्लोज लागणार आहे ना, हा बाहेर बसायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
ठीक आहे चल.
पाय कुठे आहे? जा तू जरा येतोच तिथे एकदा मार्क देऊन जा फक्त. थांब थांब थांब
असं मी येईल तर दिसतंय ना?
थांब थांब. ये परत ये एकदा जरा तिथे. लास्ट लास्ट आहे जरा लास्ट. हा जरा हात हात लांब कर जरा, हात जरा स्पेस दे जरा. हा ठीक आहे, जा पाठी दादा. Rolling action.
हे बघ श्वेता, यावेळी तुला माझं ऐकावंच लागेल. आपण नाही बसू शकत यावर्षी घरात गणपती.
अहो पण का नाही बसवू शकत? माझी खूप वर्षांपासूनची इच्छा आहे की आपल्या घरात गणपती बाप्पा विराजमान व्हावे.
गाण्यात सुरुवातीला किशोरदा अंगणात दोघांचं संभाषण ऐकत असतो. तो सीन शूट होतोय.
अहो एकदा सुरुवात तर करू, होईल सगळं नीट.
कशा प्रकारे शूट केला बघा.
काय होईल सर्व नीट? इथे आपले दोन वेळचे खायचे वांदे आहेत, त्यात त्या बापाला काय खायला द्यायचं?
अहो आपण कोण बाप्पाला खायला देणार आहे? उलट तोच तर आपलं पोट भरतोय.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही.
अहो पण मी काय म्हणते,
हे बघ, जर तुला घरात गणपती बसवायचे असतील तर तू खुशाल बसव, मीच जातो घराबाहेर.
अहो ऐका ना, अहो.
क्लोज, शेवटचा क्लोज.
पोझिशन चेंज होईल.
हा, म्हणजे यांचं क्लिअर झालं बरोबर.
होय होय होय, फक्त हा आलाच ना तू दिसल्यानंतर सगळं
जा आपण जाऊन
रिॲक्शन.
हा ये होल्ड कर, तुला हा दिसला सकाळी सकाळी लुक्या असं करून ये.
नाही, तुला सोपं सोपं सांगू, सोपं मान काय हलवू नकोस.
सुरुवातीला जो प्रणयदा रागाने उठून घरातून बाहेर येतो तो सीन शूट होतोय.
रोलिंग ऍक्शन.
तो कशा प्रकारे शूट केला बघा.
डन.
पूर्ण बाहेर जवळपास खालपर्यंत जा.
ऍक्शन. जा पुढे, जा पुढे, जा, चालत जा. कट.
कोण मी आणला असं. हो, मी करते फोटो. आधी एक दे. हम्म, कळलं सोपं.
ऍक्शन.
आजी या. हा. आजी कुठं चाललीस? कुठं चाललीस?
घरी चालले.
अवकाश जा इथनं अगदी, हा चालेल चालेल.
काय तुम्ही माझा मूड ऑफ केला.
बघ करा बघू जरा.
किशोरदादा सीन समजावून सांगतोय काकींना.
हम्म.
हम्म काढ.
हम्म, तो काल आलेला इकडे.
काय कुठे इकडे उभी राहिली बाई.
नाट्य दाखवा.
तो मी इकडे इकडे आलेला काल.
घरात आपण करतो तसं करायचं, असंच भारी चालतात का?
ऍक्टिंग ऍक्टिंग दाखवा, ऍक्टिंग दाखवा
सरळ
ते
ऍक्टिंग.
चालेल ना.
करायला आजचा आहे ना, त्याच्यासाठी.
तुम्ही रिअल करा, रिअल करा, रिअल करा. आणि आजूबाजूला नको, हा रिअल करा.
तो झाला सकाळी.
हा नको नको, धावा कुणी धावू नका.
बघ तिकडे आजूबाजूला जरा काय.
नाही.
हा बघतोय.
तिला एकदा सांगा.
नाही.
तुम्ही इकडेच बघा. ते काकीने हाक मारला का तुम्ही इकडे बघा.
काय तो मार्किंग टेप
काय माहिती.
त्या येत असताना मी येऊ.
प्लास्टिक प्लास्टिक टेबल
हा
कोण नाही.
उचलली असती ना तिथून.
कोण नाही.
तू, मी सांगेन तुला याला. लोक इथं आतमध्ये कामं करायला लागले का? ये कामं करायला लागले का?
हम्म.
मी सांगेन तुला ये म्हणून. ये जा तिकडे जा.
नंतर मी बसणार.
ये.
चालेल. होय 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 होय.
तुम्हाला कॅमेरा सांभाळ म्हणून.
हो काकू, काय चाललंय?
काय काय
हा हा.
तुमच्या घरात गणपती बसवायचा आहे ना,
हे बघ कॅमेरा असा आहे का?
होय.
तुम्ही बोला.
घरात चला आतमध्ये घेऊन वर माड्या ठेवूया.
हा तुम्ही तुम्ही तिकडे येऊन जावा.
चला ठेव, ठीक आहे, आम्ही इकडे नेतो.
कमी करू.
हे ठेवा ना.
ते कोण नको आहे ना.
हा क्राऊड जेवढं कमी असेल ना.
आजोबा तुम्ही पण थांबा. हा तुम्ही नंतर या. तुम्हीच थांबा एवढे.
आता जेवण व्हायचं.
नाही ना, ठीक आहे, हरकत नाही, काय हरकत नाही. दुसरं अजून नाही ना, असू दे. सोडू शकतो आपण खाली.
कुठे नेतोय बाहेर?
चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही.
त्याच्यामध्ये होईल ना.
होईल होईल. तिकडे जा, तिकडे जा.
आता इथे भेटणार बाहेर त्याच्यावर भेटेल. आज गाण्याच्या शूटिंगचा दुसरा दिवस आहे. आज आपण आलोय कसबा येथे गणपती कारखान्यामध्ये. त्या ठिकाणी गणपती आगमनाचा सीन शूट होणार आहे. त्याची पूर्वतयारी बघा कशी आहे ती.
मी आपल्या सगळ्यांना घेतो.
इक्वल करा, इक्वल करा. हा बस झाला. किती आल्या? हा ठीक आहे. पाठी कोणी कॅमेरा बघू नका. ढोलवाले रेडी? हे बाहेर डान्सवाले रेडी काय? फोन शूटिंग करू नका कोणी. चला रोलिंग ऍक्शन. वाजवा. ऍक्शन. ऍक्शन.
संगमेश्वर बाजारपेठेतला जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर काही सीन शूट केले गेले, ते कसे केले गेले बघा. त्या ठिकाणी ड्रोन शॉट घेतले गेले. पुढे पुढे
चला रेडी. लाईट देऊन येणार नाही.
मंदिराजवळचा जो सीन आहे, गणपतीची जी मिरवणूक आहे त्याचे शूटिंग होते.
जावा पाठी, जावा पाठी, जावा रिवर्स, जावा रिवर्स, अजून जावा.
जावा पाठी अजून. चला, रेडी, ऍक्शन.
हा.
इकडे तू, इकडे तू, इकडे.
तू मागं सर.
हा, तुम्ही इकडेच आहे. हा, बस.
एक दोनदा मागं पुढं होणार तसं.
रोलिंग, ऍक्शन.
एकदा सुरुवातीला दाखवलं त्याला ना, तसं होतं.
चला.
गणपती बसवतानाचा जो सीन आहे तो अशा प्रकारे शूट केला गेला, त्याची शूटिंग चालले.
ऍक्शन.
मला अजून नाचतो म्हणजे माझ्या चांगला दिसायला लागला.
सावकाश ठेवा. पाठी पाठीवर सिरियल मध्ये बघतात बघ, अशा हिशोबाने घ्या
हा हा.
जो फायनल सीन आहे गाण्याचा,
जरा थांब.
तुला पडायचं ना, दाखवतो पडायचं ना तुला इकडे आता लगेच
जिथे वहिनीच्या हातातून मूर्ती घेऊन त्या पडतात, त्या सीनची शूटिंग होते.
प्रेम बनवा दोघांच्याशी लव
तू
त्याचा डेमो
वाला.
पडायचं म्हणजे तुझा हा पाय इथं लावशील.
दाखवला आहे सुबोध दादा आणि किशोर दादांनी.
ऍक्शन.
ये लवकर. हा घाबरलो. अरे तू का करतोय भावा? चांगलं केलं तू.
सिरियल सारखा. तर रेडी, एक सिरियल मार, एक एक मार, एक एक हे मारा.
बिंदास तू खाली पाय टेकवायचं तुला, पण इथून सुद्धा ऍक्टिंग करते.
थांबा थांबा, गणपती नको, गणपती नको, मग परत गोळी लागते. गणपती नको, थांबा, नुसती रिहर्सल करा आधी.
आधी हा आधी कर.
चला, Rolling, action.
टायमिंग कळू दे. ए इकडे जरा. हा
ऍक्शन. हा, घेऊन चालले, घेऊन चालले, तोल गेला. लोक बोलतात तो लोक तो तोल गेला. अरे हा,
अगं जा ना खाली,
पाय टेक ना खाली.
खाली.
वरतीच नको ठेवू पाय.
मागे पडणार नाही, मागे धरणार आहे तुझं.
चल परत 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 परत
लोकांनी पण हे करा.
ही लंगड्या घालते, लंगड्या घालते वर जाणार आहे ती.
चला.
चला, चालले चालले.
हा
हा, तोल गेला, तोल गेला.
एक पाय खाली.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
हा हा हा.
काकी एक्सप्रेशन देत नाही. काकी स्टीफ राहते तुम्ही.
एकामेकांकडे बघा तुम्ही, हा कसा काय आलाय का सांगा तुम्ही एकमेकांना.
किशोर, किशोर इकडे.
हा कळलं? ऐक, पहिलं पाय पायावरती लाव हळद कुंकू, पायावरती लाव हळद कुंकू.
रोलिंग, ऍक्शन.
हा फुल टाक, फुल टाकलंस. हा चल जाऊ दे. हा आरती कर.
फिफ्टी लाव.
हा ए, ए. हा हा बरोबर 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 बरोबर. हा अगं जा.
पाठी सरक, पाठी.
हा ये उतर खाली, उतर खाली.
बरोबर चाललंय, बरोबर चाललंय. हा,
हा हा वहिनी पाठी वा जरा अजून, वहिनी पाठी वा. हा ये ग पायल, पायल ये. हा खाली उतर, खाली उतर, खाली उतर. वहिनी पाठी वा, वहिनी पाठी वा.
पाय टुवर्ड्स कॅमेरा राहा, पाय टुवर्ड्स कॅमेरा राहा.
हा आरती करा.
पाय कॅमेराकडे फेस देता राहा.
हा बापाच्या. हा.
कट थांबता, हा क्लोज घ्या. ओके.